शेकडो अनाथांना आधार देणारे कळवण नांदुरे रोडवरील रो सप्तशृंगी उद्ध येथील एका वृद्ध महिलेचा कळवण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे याबाबत वृद्ध आश्रम प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की गेल्या कित्येक दिवसापासून वृद्धाश्रमात असलेल्या विमलताई गिरे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना उद्धव आश्रमातील गंगा पगार यांनी उपचारासाठी कळवण उपजिल्हा रुग्णालयात नेले असता येथील वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव यांना विमलताईंनी तपासणी करून औषध उपचार व सलाईन देण्याची मागणी केली परंतु तेथील वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव यांनी रक्त लघवीच्या तपासण्या कराव्या लागतील त्यासाठी तुम्ही उद्या या असे सांगत वेळ मारून नेली काही वेळ विमलताई व त्यांच्या सोबत असलेले वृद्ध आश्रमातील सदस्य यांनी विनंती करून देखील डॉक्टर महाशयांनी काही एक न ऐकता विमलताईंना उपचार केला नाही नाविलाजाने विमलताईंनी व यांच्या सह साथीदारांनी आता शोध नांदुरीचा परतीचा रस्ता धरत सप्तशृंगी वृद्ध आश्रम गाठले परंतु वृद्ध आश्रमात प्रवेश करताच काही वेळातच विमलताईंची तब्येत अचानक बिघडल्याने त्यातच त्यांचा मृत्यू झाला आहे या घटनेने संपूर्ण वृद्ध आश्रम परिसर हादरला आहे तसेच उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या मुजोरपणामुळे एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याने रुग्णालय प्रशासनावर तालुकाभरातून संताप व्यक्त केला जात आहे आश्रमातील गंगा पगार यांनी या अगोदर देखील असेच अनुभव आल्याची भावना व्यक्त करून दाखवली आहे म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधींनी देखील या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कळवण उपजिल्हा रुग्णालयातील मुदल डॉक्टर व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे या धक्कादायक घटनेबाबत महाराष्ट्र क्रांती नियोजने आमदार नितीन पवार यांच्याशी बर्मन संपर्क केला असता त्यांनी सांगितले की घडलेली घटना चिंताजनक असून कळवण उपजिल्हा रुग्णालयात संपर्क करण्यात आला आहे त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांच्या बदल्यात आले आहेत त्यामुळे त्यांच्या जागी डॉक्टर पवार यांना तात्काळ जबाबदारी देण्याच्या दे सूचना केल्या आहेत तसेच ज्या डॉक्टरांकडून उपचारासाठी हलगर्जीपणा झाला त्यांची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत तसेच खासदार भास्कर बगरे यांना देखील बर्मन धोनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता तुम्ही तर बोलूच नका आपण नंतर बघू बोलू अशा शब्दात भाष्य करत फोन कट केला खर तर खासदार भास्कर बगरे यांनी संबंधिताने फोन केल्यावर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन व ते पूर्णपणे ऐकून न घेता अशा शब्दात भाष्य केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे कळवण उपजिल्हा रुग्णालयात यापूर्वी देखील अशाच घटना घडल्याचे चित्र उद्द आश्रमतील सदस्यांनी बोलून दाखवले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल नंदुरिक कळवण निधन होत्या दोन तीन वेळेला औषध गोळ्या देऊन मग त्या आपण असं वाद आणल्या त्याच्यानंतर अजींच्या आता सुधारणा होत नहुत नव्हती मग आपण परत सरकारी उपजिल्हा रुग्णालयात अजींना घेऊन दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आजी रुग्णांचा सोनोग्राफी करावं लागेल आणि मग तो सोनोग्राफी नाशिकलाच होईल करून नाही आहे मग आपण नाशिकला सोनोग्राफीसाठी नेलं तेव्हाही कळवण ते ते उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी हलगर्जी पण असा केला आहे की फक्त के केस पेपर दिला स्पेशल चिठ्ठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिकसाठी त्यांनी दिली नाही तिथं गेल्यानंतर ते म्हणाले की, की चिठ्ठी पाहिजे केस पेपरवरती ते आम्हाला काही समजत नाही त्या डॉक्टरांनी काही तसं घेऊन दिलं नाही मग आपण परत नाशिक होत सत्तर किलोमीटर परत कळवणला आणलं परत त्यांना सांगितलं की तुमच्या चिठ्ठीशिवाय ते सोनोग्राफी काढत नाही मग परत त्यांनी चिठ्ठी दिली चिठ्ठी घेऊन आपण नाशिक तर नाशिक गेल्यानंतर मग डॉक्टरांनी सोनोग्राफी काढला हृदयाचा मग आपण तो सोनोग्राफी कळवण दाखवतो दवाखान्याच्या डॉक्टरांना दाखवला त्यांनी सांगितलं की खूप मोठं गंभीर आजार नाही आहे नॉर्मल आहे एक दोन दिवसाचे त्यांनी औषध गोळ्या दिल्यात मग आजी आपण आश्रमात आणलं पण एवढं करू नये आजी विचार तर काय त्यांना म्हणावं तसा काही फरक पडत नव्हता त्या नेहमी पहिल्या जशा होत्या तशाच स्थितीत त्या जगत होत्या मग आपण आठ दिवसापूर्वी परत त्यांना कळवण सरकारी उपजिल्हा रुग्णालयात नेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की इथं काय होणार मी नाशिकला घेऊन जा आपण त्यांनी नाव तुम्ही सांगितलं त्यामुळे नंतर आम्ही नाशिकला नेलं नाशिकहून परत आणलं ना तर तुम्ही परत नाशिकला पाठवतात मग ते म्हणले संदर्भाला घेऊन जा मी म्हटलं संदर्भाला पण नेलं त्यांना त्याच्यानंतर ते म्हटले की सिव्हिलला घेऊन जा म्हटलं सिव्हिलला पण मी घेऊन गेलो त्याच्यानंतर ते, ते म्हणले की जर तुम्ही गोष्टीला जे एस एम बी टी हॉस्पिटल आहे तिथं तुम्ही घेऊन जा म्हटलं तर तुम्ही आता मुंबईपर्यंत मला सांगणार ते काही शक्य नाही मी अनाथ आश्रम चालवतो आता एस एम बी टीमध्ये पेशंट ॲडमिट करणं एवढी सोपी गोष्ट नाही तिथं त्या आजीसोबत परत मला एक आजी ठेवावी लागेल ते शक्य नाही म्हटलं तुम्हीच उपचार करा ते म्हणलं की नाही मग परत आणलं मग मी त्याच्यानंतर वक्तव्य हॉस्पिटलमध्ये नेलं निलेशाने पाच दिवसाच्या गोळ्या दिल्या त्या गोळ्यांमध्ये आजीना जाणवत होता पडवा आज परत मी आजींना दवाखान्यात लिहिलं दवाखान्यात काही त्यांनी औषध गोळ्या दिल्या नाहीत पण आज सकाळी आजींनी मला परत बोलवलं मी रूममध्ये गेलो आजींनी सांगितलं की भाऊ मला एक दोन दिवस सरकारी दवाखान्यात ॲडमिट करा मला एक सलाई लावा माझ्यासाठी चांगली होईल आज सकाळी आपण साडेनऊ पावडा आलं आपण कळवणला नेलं आजींसोबत इतर तीन पेशंट होते चौघा पेशंटला घेऊन आपण कळवणला गेलो केस पेपर काढला रिचर त्याच्यानंतर डॉक्टर पंकज जाधव हेच होते बघता तिथं काही पाठी वगैरे नाही आहे पण तेच होते तर त्यांनी आजींना काही तसं हात लावला नाही तपासला नाही आणि सांगितलं की तुम्हाला काय त्रास होतो आजींनी सांगितलं मला हा त्रास होतो आजीने सांगितलं की भाऊ मला दोन तीन दिवस ॲडमिट करा मला दोन तीन सलाईन लावा माझी तसे चांगली होईल डॉक्टरांनी हे ऐकल्यानं सांगितलं की तुम्हाला ॲडमिट वगैरे करायचं आपण ते उद्या ठरू तर मी उद्या या आजींनी विनंती केली बाबा मला ॲडमिट करून घ्या मी आश्रमात राहते मला दोन तीन सलाईन द्या पण डॉक्टरांनी काही असं ऐकलं नाही डॉक्टरांनी सांगितलं की उद्या या तुम्ही तुमचं पहिले रक्त चेक करावं लागेल आता रक्त चेक करणारा पण मनुष्य आज हजार असताना डॉक्टरांनी का उद्याला सांगितलं की आम्हाला काही कळलं नाही पण डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मग मी विचार केला की ठीक आहे डॉक्टर नाहीच म्हणतायत तर आपण उद्या येऊ एक रात्रीचा काय फरक पडेल आणि मग आपल्या गाडीनं आपण आजींना आणि इतर तिघांना आपण आश्रमात आणलं गाडीतून आजी स्वतः उतरून त्यांच्या स्वतः पलंगापर्यंत चालत गेल्यात आणि पंधरा वीस मिनटामध्ये आजींना त्रास होऊ लागला आणि मग आपण आता जे डॉक्टर जैन यांना बोलवलं डॉक्टर येईपर्यंत आजीचा मृत्यू झालेला होता तर आज जर का आजींच्या विनंतीनुसार पण विनंती केल्यानंतर एक जर डॉक्टरांनी त्या आजीला ॲडमिट केलं असतं एक दोन सलाईन लावल्या असतात तर नक्कीच आजी आज मरण पावल्या नसत्या त्या जगल्या असत्या पण केवळ डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आजींचा मृत्यू झाला असं आम्हाला तरी वाटतं कारण आजींचं बोलणं वगैरे सगळं क्लिअर होतं सोनोग्राफीचा रिपोर्टही डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तो चांगला होता तर इथून पुढे डॉक्टरांनी सुद्धा आश्रमाती पेशंट म्हणून असं थोडंसं कार्य केलं तर बरं होईल तर प्रत्येक वेळी मला तरी अनुभव आला जुने डॉक्टर ठीक आहे पण जेव्हा असे नवीन डॉक्टर आलेच ना तर पेशंट नेलं की नाशिक पेशंट नेलं की नाशिक जा किरकोळ आजार असल्यानंतरही ते नाशिक पाठवतात म्हणून आता सध्या असलेले खासदार माजी आरोग्यमंत्री भारतीय पवार यांना विनंती की तुम्ही सरकारी दवाखान्यात लक्ष द्या डॉक्टरांना सांगा की एवढं मोठं उपजिल्हा रुग्णालय भव्य असे उभारून सुद्धा साध्या साध्या आजारावरचे पेशंट तुम्ही डॉक्टर लोकं नाशिक पाठवून देतात आणि मग गरिबांचं नाशिक जाणं खूप अवघड बसतं म्हणून दोघं माझी खासदार आणि चालू जे सध्याचे बगरी गुरुजी खासदार यांना विनंती की तुम्ही लक्ष द्या जेणेकरून आज जसा गिरियाजींचा डॉक्टरांचा हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला तसा इतरांचा होणार नाही ते काळजी घेतील एवढीच माझी सगळ्यांना विनंती आणि सरकारी डॉक्टर दवाखान्यातील सर्व डॉक्टर्स बाकी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की सप्तसोमी आनंद आसन मागतील जे पेशंट आपण घेऊन येतो आश्रमातील दवाखान्यात त्यांना योग्य उपचार करत जा खूप गंभीर असलं आम्ही समजू शकतो की नाशिक जाण्यासारखं आहे मुंबई जाण्यासारखं आहे ते आम्हाला कळतं पण छोट्या छोट्या आजारांवरती सुद्धा तुम्ही नाशिक पाठवू नका एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो आज या आपल्या आश्रमात जे का महिलेचा मृत्यू झाला ही खरोखरच एक अशी घटना मी सिव्हिल आणि प्रशासनाला एकच विनंती करेल की कृपा करून आपण सरकारी दवाखान्यात उर्धा आश्रमातील आलेल्या आई आणि बाबांसाठी तुम्ही योग्य असा उपचार करा हे आश्रम आम्ही कुठलाही जे लोक आम्ही इथं या ठिकाणी सांभाळत असतो कोणाजून रुपयाही घेत नाही आणि पैसेच घेत नाही तर आम्हाला शेवटचा आधार कोणाची तब्येत बिघडल्यानंतर एक आपलं हक्काचा असं हॉस्पिटल म्हणून आम्ही कळवण उपजिल्हा रुग्णालयात आम्ही इथले पेशंट नेत असतो तरी कृपया सर्व डॉक्टरांना माझी हात जोडून विनंती आहे की या आक्रमातील आजी बाबा जर कधी आपल्या हॉस्पिटलला आले तर आपले जे आई वडील असं समजून जर प्रत्येकाने एक असा चांगला उपचार जर केला तर नक्कीच या ठिकाणी आम्ही जे आजीबाबा सांभाळतो यांच्या सुधारणा होईल आणि आम्हालाही आजीबाबांना सेवा करण्याचं एक बळ येईल अशीच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती यूट्यूब चॅनलला लाईक ला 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 ला, करा सबस्क्राईब ला करा आणि बेल ऐकून प्रेस करा